अ, अ, गा- गाडी नंबर किती आपला?
अमित आप सुधाकर आपटे. चोवीस बत्तीस.
चोवीस बत्तीस एम एच
एम एच चौदा बी टी.
एम एच चौदा बी टी. किती वाजता गाडी देवरुखून सुटली?
देवरुखातनं पाच पंचवीसला निघाली संगमेश्वर संगमेश्वरसाठी संगमेश्वर फेरी, शटल फेरी.
अ, नेमकं संगमेश्वर. अ, नेमका काय प्रकार घडला?
गाडी आपलं कुठलं कॉलेज ते?
नवनिर्माण.
हां, नवनिर्माण कॉलेजच्या पुढे जी आपली वळणं सुरू होतात ना, त्या वळणामध्ये असा डावा टर्न होता.
हां हां. अच्छा.
डाव्या टर्न आता गेअर चेंज केला, गेअर चेंज केला आणि इकडचा दरवाजा उघडला गेला ड्रायव्हर साईडचा, आणि मी चालत्या गाडीतून सीटवरनं जे घसरलो ते गाडीच्या बाहेरच गेलो.
अच्छा. मग दरवाजा कसा काय उघडला? काय
दरवाजा आपोआप उघडला रनिंगमध्ये.
रनिंगमध्ये उघडला?
हां, एकदम पूर्ण उघडला आणि सगळ्यांनी बघितलं. त्यांना वाटलं मी बहुतेक चाकाच्या खालीच गेलो गाडीच्या, आणि मी बाहेर पडल्यामुळं गाडी साईडला गेली पूर्ण. स्टे मी सीटवरनं खाली बाहेर गाडीच्या बाहेरच फेकलो गेलो.
म्हणजे तुम्ही ज्या वेळेला गा- बसलात त्यावेळेला काय स- गाडी हं, अंदाज
आपण जेव्हा गाडी वळते ना अशी, तेव्हा थोडीशी गाडी तिरकी होते, आपण सीटवर असतो अशा, पण दरवाजा उघडला एकदम गेल्यामुळे जो सीटवरनं घसरलो तर कुठं आधारच नाही, ते बाहेरच.
दरवाजाला तुम्ही वर पट्टी लावली नव्हती का?
दरवाजा लॉक होता व्यवस्थित. आधीची एक फेरी झाली माझी साडेतीनची.
वरती पट्टी पण असते लॉक करण्यासाठी, ती लावलीच नाही.
हां, नाही, दरवाजा लॉक असता होता व्यवस्थित, आणि तो रनिंगमध्ये उघडला दरवाजा. पहिली फेरी माझी झाली तीच सेम,
तुम्ही जर पट्टी लावली असती ना तर दरवाजा उघडला नसता तो.
आपोआप दरवाजा उघडला रनिंगमध्ये.
तर कसं उघडेल?
बोला का तुम्हीच बोलताय का?
नाही नाही, बोला सर.
हां, तुम्ही बोल, तुम्हीच बोला. म्हणजे कसं मग
मी मी बाहेर फेकलो गेलो गाडीच्या, त्यामुळे ती गाडी हे नाही झालं.
मग ज्यावेळेला तुम्ही गाडी ताब्यात घेतली त्यावेळेला गाडीचा पट्टीवर सगळी बरोबर व्यवस्थित होती?
हा, पहिली फेरी मारली, पहिली फेरी साडेतीनची त्याच गाडीची मारून आलो मी.
अच्छा.
देवरुखात आलो पाच वाजता आणि परत आम्ही पाच पंचवीसला गेलो खाली.
हां.
खाली येताना दरवाजा उघडला गेला. पहिल्या फेरीला पण काही झालं नाही, दरवाजा होता व्यवस्थित.
बाकी
बरं, त्या दरवाजाचा वापर मी चालक साईडने उतरायला करतच नाही, आम्ही आतूनच उतरतो.
बरं
आपल्या ह्या बसेसना आतूनच उतरायची सवय, त्या दरवाजाचा वापर करतच नाही आम्ही, चढ उतर नाहीच करत, आतूनच चढ उतार करतो गाडीत.
बरं. शक्यतो करत विनायक आपटे ना?
अमित
अमित आपटे. अं, गाडी नंबर बी टी
इथंच बसा, पाणी आणतो मी, थांबा.
एम H चौदा
M H B M H चौदा.
आणतो आणतो, पाणी आणतो.
चौथ हे चोवीस बत्तीस.
मग आता तुम्हाला किती का मारवर काय मुक्का मारला म्हणजे नशीब
मला कमरेला मार बसला आहे. हा, आता ते बघूया काय म्हणतायत. इंजेक्शन दिले पण मला बसता येत नाही, बसलं तर उठता येत नाहीये आणि हाताला थोडं लागलंय.
नशीब बोलवत मग तुम्ही मग तुमचं नशीब बोलवतं म्हणायला लागलं एवढंच म्हणायला लागलं.
तर एवढंच होतं. हा, नशीब चांगलं होतं की हे कुठं कोसूनच्या घाटात वगैरे असं झालं नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.